नमस्कार मित्रांनो, कार्तिक वारी निमित्त आलो होतो पंढरपूरला. पंढरपूरमध्ये आल्यानंतर चंद्रभागेत आंघोळ केली. चंद्रभागेत आंघोळ करून इस्कॉन टेम्पलला गेलो. इस्कॉन टेम्पलमध्ये राधा पंढरीनाथचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन बाहेर आलो तर बाहेर प्रचंड गर्दी. गर्दीचा अंदाज बघून मी पण अंदाजा लावला की मला काय रीतसर दर्शन भेटणार नाही पांडुरंगाचं. तर त्याच्यामुळे नंतर मी होडीतनं पलीकडे गेलो. गर्दीचा अंदाज घेऊन मी नगर प्रदक्षिणा घालायचं ठरवलं. मी बाहेरूनच दर्शन घ्यायचं ठरवलं. मंदिर बघितलं तर मंदिर एकदम मस्त सजवलं होतं. मी बाहेरूनच विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं आणि मी नंतर माझा मोर्चा वळवला थेट बैल बाजाराकडे, कार्तिकी बैल बाजारात. तर मी तर खिल्लार वासरं आवताचे बैल लोकलच्या बाजारात बघतोच. मी तर खास बघण्यासाठी आलो होतो ते म्हणजे खिल्लार जातीवंत गाया आणि वळू बैल बघण्यासाठी आलो होतो. भरपूर काजळी खिल्लार वळू बैल आले होते. कोसा खिल्लार वळू बैल पण आले होते. वळू बैल यासाठी बघायचे होते की भविष्यात जमलंच तर आपल्या खिल्लारीला एखादा चांगला वळू दाखवू.
इकडे पण दोन मोठाले वळू आहेत, ब्रीडिंगचेच आहेत हे पण.
ज्याच्यात मी सोशल मीडियावर बघितलेले बरेच वळू आले होते. तांडोरच्या राजाचा मुलगा शंभू, तिकोंडी ब्लड लाईनचा हा समोर बघतोय तो राजा, पलीकडे बघतोय तो सिद्धापूर ब्लड लाईनचा सर्जा. हे आहेत अभिषेक शेरखाने यांचे बैल दोन्ही. आणि बरेच कपिला खिल्लार पण बैल आले होते. कंकणवाडी प्रदर्शनामध्ये ज्याने एक नंबर केला ना हौशा, विकास मेटकर यांचा हौशा, तर त्याची पैदास सरपंच कंकणवाडी आणि घटप्रभा चॅम्पियन, तर तो पण आला होता. आणि बरेच बैल आले होते. कपिलामध्ये पाच सहा वळू आले होते. माने यांचा बैल होता. परत आटपाडींचे जे जाधव होते तर त्यांच्या सर्जेचे पैदास वळू बैल आला होता. इकडं पण छान कोसा खिल्लार आणि काजळी खिल्लार वळू बैल आहेत.
छान आहेत बैल. हा तांडोरच्या राजाचा मुलगा शंभू. ही छाती किती मोठी काळ्या बैलाची, बॉडी स्ट्रक्चर मस्त आहे याचं. आणि हा सिद्धापूर खाणीचा आहे. ही पण नावाजली खाण आहे, छान आहे बैल. मला माहित असणारे हा पण बैल मला अगोदर माहित होता आणि हा पण माहित होता. अभिषेक शेरखानेंचे बैल आहे.
इथे ना प्रत्येक जण आपापला बैल आपापल्या पद्धतीने दाखवत होता की बैल किती रागीट आहे, बैल किती गरम रक्ताचा आहे, बैल हातावर पण किती आहे, किती रुबाबदार चाल आहे त्याची, किती उभा राहण्याची पद्धत आहे, म्हणजे शैली वेगळी. असं प्रत्येकजण आपला बैल किती एक नंबर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत होता. गाया सुद्धा हलगीवर होत्या चार पाच. आणि इकडं बरेच कपिल आणि कोसा खिल्लार वळू.
हा आहे ना, हा तिको अलीकडचा बैल वळू तिकोंडे राजाची पैदास आहे आणि तो राळेरासचा सर्जे आहे. बारशेपाशी राळेरास आहे तर तिथला सर्जे आहे. तर आणि हा तिकोंडीचा ह्याचं नाव काय काय की राज आहे वाटते बहुतेक.
हे इकडं पण कोसा खिल्लारमध्ये वळू होते आणि ह्या काजळ खिलार जातीवंत गाई, एकदम देखण्या गाई. हा आहे निराळे सावकार चडचण यांचा पंधरा महिन्यांचा खोंड बसलेला आणि तो ब्रीडिंगचा बैल उभा राहिलेला.